मंगळवार पेठेत बजापराव माने तालीम मंडळाच्या बाजूला कर्ण म्हणून हॉटेल आहे. जेवणाबद्दल बरंच ऐकलेलं, म्हटलं ट्राय करून बघू. गेल्या गेल्या पांढऱ्या रश्श्याच्या वाट्या लावल्या. अर्धी वाटी पितोय तोपर्यंत पुन्हा गरम रश्श्यानं वाट्या गच्च केल्या. पांढरा रस्सा जिंदाबाद था, जिंदाबाद है और जिंदाबाद रहेगा. पांढऱ्या रश्श्याचे बुरके मारत असतानाच खरडा चिकन थाळी आणि कर्ण स्पेशल मटन थाळी टेबलावर हजर झाली. चपाती मौसूद छान आहे, चिकन प्रॉपर शिजलेलं आहे आणि खरडा चिकन एकदम झणझणीत तिखट आहे. खरडा चिकन नाही, ह्याला चिकन खर्डेश्वर म्हणायला पाहिजे. taste एकदम ढकात. अंडा मसाला पण एक नंबर आहे. सोबत आपला तांबडा रस्सा, पांढरा रस्सा आणि सोलकडी. सोलकडी सुद्धा लाईटली तिखट आहे. टेस्टला एकदम खतरोड भारी आहे. आता मटणावर दणका देऊ. कर्ण स्पेशल मटन थाळीमध्ये मटन फ्राय, चिकन खरडा, तांबडा रस्सा, पांढरा रस्सा, सोलकडी आणि खिम्यासोबत चपाती किंवा भाकरी मिळते. भाकरीबरोबर मटन फ्राय ट्राय करूया. मटन परफेक्ट शिजलेलं आहे. taste सुद्धा झणझणीत तिखट अशी भारी आहे. खिमा सुद्धा झणझणीत तिखट आहे. मटणाच्या नळकुंडाची दुर्बीण बनवून आरपार दिसते का बघून घेतलं. मंत्र म्हटला तसा गोळी पुलाव ताटात हजर. मंत्र कसा म्हणायचा तुम्हाला सांगतो. ओ दादा, गोळी पुलाव द्या. पुलावमधल्या गोळ्या वेचून आधीच खाऊन घेतल्या. त्यात मागं ठेवलेला खिमा मिक्स करून मस्त दणका दिलाय. तुम्ही फॉलो आणि सबस्क्राईब करा आणि व्हिडिओमधला कुठला पार्ट तुम्हाला जास्त आवडलाय ते कमेंटमध्ये नक्की सांगा. मम म्हणून 540 रुपये बिल दिलं. taste एकदम ढकात.